TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी नियोजन करण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्वच प्रमुख पक्षांचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांची एकत्र बैठक उरुळी देवाची येथील समृद्धी हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजय जगताप सर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष तसेच महाविकास आघाडीतील सर्वच समाविष्ट पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे प्रचार करून गाव पातळीवर घरोघरी जाऊन जणू ही निवडणूक ही आपल्या स्वतःचीच निवडणूक असल्याप्रमाणे आता उतरलं पाहिजे आणि गद्दार सरकारविरोधात जनजागृती करून जास्तीत जास्त मतांचं लीड हवेलीच्या 16 गावातून देत संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना पुन्हा खासदार करण्यासाठी सर्वांनी रात्रीचा दिवस करावा असं आवाहन आमदार संजय जगताप यांनी यावेळी बोलताना केलंय. यावेळी माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामाप्पा इंगळे, शिवसेना नेते शंकरनाना हरपळे, शिवसेना उपशहर प्रमुख उल्हास शेवाळे, शिवसेना तालुका प्रमुख संदीप धाडसी मोडक, काँग्रेसचे नेते विशालनाना हरपळे, माजी सरपंच संदीप शेठ बांदल यांची देखील प्रमुख भाषणे झाली. याप्रसंगी सूरज भैया शेवाळे, सचिन आडसूळ, अनंता भाडळे, लक्ष्मण बांदल, सूर्यकांत गिरिगोसावी, दत्ताभाऊ राऊत, अनिल कामठे सर, अमितभाऊ हरपळे, चंद्रकांत झांबरे, सोमनाथ यादव, बंटी चौधरी, दत्तोबा बांदल, सचिन मोडक, दुर्योधन कामठे इत्यादी कार्यकर्त्यांनी प्रचार आणि नियोजनासंदर्भात सूचना मांडल्या. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी उपसभापती सचिन घुले पाटील, माजी उपसभापती दिनकर हरपळे, माजी उपसभापती नामदेवदादा खुटवड, फुरसुंगीचे माजी उपसरपंच संजय हरपळे, युवा नेते विक्रम शेवाळे, वडकीचे तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष बाळासाहेब साबळे, माजी सरपंच संजय शेठ जाधव, माजी सदस्य प्रवीण शेठ कामटे, माजी सरपंच अशोक शिंदे, युवा नेते योगेश नाना फडतरे, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, सोपान काका सहकारी बँकेचे संचालक संजय आंबेकर, शिवसेना नेते अमोल हरपळे, प्रदीप गाडेकर, माजी उपसरपंच प्रवीण हरपळे, जगन्नाथ कामठे, सुनील शेवाळे, राहुल कामठे, किशोर काळभोर, प्रवीण आबनावे, लाला भाडळे, सोहम भाडळे, नामदेव होळकर, सुभाष तिटे, सुभाष गायकवाड, माजी सरपंच सोमनाथ साबळे, अर्जुन शेवाळे, शिवाजी वारे, सगाजी मोडक, अभिजित मोडक, संतोष पवार, भाऊसाहेब झांबरे, हनुमंत यादव, साहेबराव झांबरे, ॲडव्होकेट शिवाजी कामठे, बाळासाहेब हरपळे, दादासाहेब खुटवड, माजी सरपंच विलास शेवाळे, माजी उपसरपंच महेंद्र शेवाळे, प्रल्हाद कामठे, पैलवान सुहास खुटवड आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी 16 गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष भरत आबा झांबरे यांनी केले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन फुरसुंगी गावचे माजी उपसरपंच संजय हरपळे यांनी मांडले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.